दोन गुंठ्यांच्या जागेसाठी सुरू असलेला जुना कौटुंबिक वाद अखेर दसऱ्याच्या पूर्वसंध्येला थरारक गोळीबारात बदलला. कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील पोटलवाडी येथे घडलेल्या या घटनेनं तालुक्यात एकच खळबळ उडाली. सुखद बाब म्हणजे या गोळीबारात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र पोलिसांनी तातडीची कारवाई करत तिघांना अटक केली असून इतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे. गावातील गुलाम मालदार आणि माजी सरपंच इस्माईल मालदार यांच्यात घराच्या जागेसंदर्भात गेली अनेक वर्ष वाद सुरू होता. एक ऑक्टोबरच्या रात्री हा वाद चरमसीमेवर पोहोचला. रात्री साडेदहा वाजता बोलाचालीतून वाद पेटला आणि प्रकरण सरळ शस्त्रापर्यंत गेलं. मिळालेल्या माहितीनुसार गुलाम मालदार यांचा मुलगा मुतीश गुलाम मालदार वय वर्ष तीस आणि फिर्यादी इस्माईल मालदार यांच्यात चर्चा सुरू असतानाच आरोपी मुफीज मालदार सोबत असलेल्या अनोळखी तरुणानं देशी बनावटीच्या पिस्तुलातून हवेत गोळी झाडली. एवढ्यावरच न थांबता आरोपी अनीस अकबर मालदारनं हातात कोयता घेऊन इस्माईल यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. गोळीबारानंतर आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना जागरूक ग्रामस्थांनी धाडस दाखवत एका आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. तत्काळ कर्जत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. कर्जत पोलिसांनी मुतीश गुलाम मालदार, अनिश अकबर मालदार यांच्यासह तिघांना अटक केली. उर्वरित आरोपींचा शोध पोलीस उपविभागीय अधिकारी राहुल गायकवाड आणि पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वरोटे आणि त्यांच्या टीमकडून सुरू आहे. सर्व आरोपी हे प्रत्यक्षात फिर्यादींचे जवळचे नातेवाईक असून सध्या ते पुण्यात वास्तव्यास होते. मात्र गावातील वादासाठी ते मित्रांच्या मदतीनं थेट पोटल येथे आल्याचं समोर आलंय. या घटनेनंतर गावात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलीस पाटील सुरेश मसने यांनी गावकऱ्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.